बघा, 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे 140 रुपये, 147 रुपये आहे. तर मुद्दल काढा सर. लेकरांनो, इथं मुद्दल काढायची, मात्र प्रश्न पहिला मनाशी असा करा की प्रस्तुत व्यवहारातील व्याजदर काय? इथं आम्हाला सरळ व्याज, चक्रवाढ व्याज दर्शवलं 140, 147. प्रश्न मुद्दल काढू, मात्र प्रश्न मनाशी प्रथमतः असा विचारा की व्यवहारातील व्याजदर काय? व्याजदर काढण्यासाठीच सूत्र आहे लेकरांनो, व्याजातील फरक भागीला एका वर्षाचं काय हो सरळ व्याज, याला गुणीला 100. आता व्याजदर काढायचा, व्याजातील फरक म्हणजे कोणता? 147 मधून 140 वजा करा, उत्तर 7. हा काय आहे? व्याजातील फरक आहे. लक्षात घ्या, व्याजातील फरक 7 इथं नोंदवा. एका वर्षाचं सरळ व्याज किती? 2 वर्षाचं सरळ व्याज या लागलं 140, याचा अर्थ एका वर्षाचं सरळ व्याज 70 गुणीला सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 करायचे. आता लेकरांनो, 0 0 असतील तर ते प्रथमतः काटले पाहिजे. 7ला 7 कटले, उरतात फक्त 10. याचा अर्थ प्रस्तुत व्यवहारातील व्याजदर 10% आहे. लक्ष द्या, आता व्याजाचा दर 10% आहे. 2 वर्षाचं सरळ व्याज हे बघा 140 आहे. ती मुद्दल काढायची. 2 वर्षाचं लेकरांनो सरळ व्याज 140 दर्शवलं. सरळ व्याज काढण्याचं सूत्र सरळ व्याज बरोबर म गुणिला द गुणिला क भागीला 100, हे सूत्र तुम्हाला पाठ आहे. ती मुद्दल उदाहरणार्थ एक्स आहे, व्याजाचा दर नुकताच मिळाला 10%. 2 वर्षाचं सरळ व्याज हे 140, याचा अर्थ 2 वर्ष मुदत छेदस्थानी 100 करायचे. इथं दाहो दाहो 100 होतात लेकरांनो, लक्ष द्या. परत बे पंच 10 होतात, म्हणजे काय तर 140 बराबर यक्स वरी राहिले आणि हे 5 खाली राहिले. आता 140 कडे हे पाच गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. 14 पंच 70 होतात लेकरांनो, हे शून्य 70 वर म्हणजे यक्स 700 रुपये. याचा अर्थ प्रश्नामध्ये जी आम्हाला मुद्दल विचारली त्याचं उत्तर 700 रुपये. ओके. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट, तसेच मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर, मुदत काढणे, एकंदरीत सरळ व्याज चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.